जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलणार आहोत जो मनाला अस्वस्थ करतो. महिलांवरील अत्याचार. अलीकडे मालेगावात घडलेली घटनेने आपल्याला पुन्हा दाखवून दिले की समाज म्हणून अजून खूप मोठा रस्ता पार करायचा आहे. पण निराश होण्यासाठी नाही, जागं होण्यासाठी ही वेळ आहे. आपली संस्कृती सांगते, स्त्री ही अशी शक्ती आहे, माता आहे. मग त्या शक्तीला सुरक्षित वातावरण देणे ही आपली सामूहिक जबाबदारी नाही का? आज प्रत्येक तरुणाने, प्रत्येक नागरिकाने स्वतःला एका प्रश्न विचारायला हवा. मी समाजात सुरक्षितता निर्माण करण्यासाठी काय करू शकतो? असे अनेक प्रश्न उद्भवतात. बदल सरकारनेच करायचा असतो असे नाही. बदल एका व्यक्तीने जागृत विचारातून सुरू होतो. मुलींना संरक्षण देण्याची नाही, सन्मान देण्याची गरज आहे मित्रांनो. गुन्हेगाराला भीती कायद्याची नसून समाजाच्या जागरूकतेची वाटली पाहिजे. चुकीला विरोध करणे म्हणजे भांडणे नव्हे, तो आपला संस्काराचा, मनुष्याचा विजय असतो. युवा मित्रांनो, आज तुमच्या हातात मोबाईल आहे, सोशल मीडियाची ताकद आहे. त्या ताकदीचा वापर चांगल्या गोष्टीसाठी करा. जागरूकता पसरवा, चुकीला विरोध करा, महिलेचा सन्मान करा, कमजोरीच्या बाजूने उभे राहा. असे भरपूर टॉपिक आहेत. जेव्हा समाजातील प्रत्येक पुरुष बहिणींना सुरक्षित वातावरण देणे ही माझी जबाबदारी आहे असं म्हणेल, तेव्हा मालेगावचं काय, सारा देश बदलून जाईल. लक्षात ठेवा मित्रांनो, बदल आपणच आहोत, सुरक्षितता आपणच निर्माण करतो आणि न्यायासाठी आवाजही आपण उठवू शकतो. धन्यवाद.